नमस्कार. जानकी आता हॉस्पिटलच्या बेडवर निश्चित पडलेली असते. त्यावेळेला तिथे ऋषिकेश बसलेला असतो. सारंग आता धावत पळत तिकडे येतो आणि बघतो जानकी ही आता बेशुद्ध आहे. आता सारंग जानकीजवळ जाणार तेवढ्यात ऋषिकेश बघतो आणि ऋषिकेश सारंगला तिकडनं हाकलून लावू लागतो. सारंग काही जायला तयार नसतो. ऋषिकेश म्हणतो, दादा एक मिनिट थांब ना, जरा मला वहिनीजवळ बोलू दे. पण ऋषिकेश तरीसुद्धा काही ऐकत नसतो. ऋषिकेश आणि सारंगची बाचाबाची चालूच असते. तेवढ्यात जानकीला शुद्ध येते. जानकी बघते बघते तर काय, ऋषिकेश आणि सारंगची गडबड चालू आहे. जानकी बेडवरून सगळं काही बघत असते. त्यावेळी सारंग काही जायलाच तयार नसतो. ऋषिकेश त्याला खूप पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी सारंग तिथे पडलेली चप्पल उचलतो आणि स्वतःलाच मारू लागतो आणि म्हणतो, मी खूप चुकीचं वागलोय, मला याची शिक्षा भेटलीच पाहिजे. आणि तो आपल्याला स्वतःलाच मारून घेत असतो. ते बघून जानकीला सहन होत नाही. जानकी उठते आणि सारंगजवळ जाते आणि त्याच्या हातातील चप्पल घेते आणि म्हणते, कशाला सारंग भाऊजी, कशाला स्वतःला मारून घेताय? त्यावेळी सारंग म्हणतो, होय, मी ऐश्वर्याच्या नादाला लागून खूप चुकीचं वागलोय, त्याची मला शिक्षा भेटलीच पाहिजे आणि मी खूपच चुकीचं वागलोय, त्यामुळे मला शिक्षा भेटलीच पाहिजे. असं तो म्हणत असताना जानकी म्हणते, तुम्हाला कशाला शिक्षा भेटली पाहिजे? चूक तर त्या ऐश्वर्याने केली आहे ना, तिला शिक्षा भेटली पाहिजे. त्यावेळी सारंग तिच्याकडे बघत असतो. जानकी म्हणते, होय, मी काय म्हणते, एक काम करूया, आपण एक प्लॅन करूया आणि त्या प्लॅननुसार आपण जशी ऐश्वर्या आपल्यासोबत वागली ना तसंच आपण ऐश्वर्यासोबत वागूया आणि तिला चांगला धडा शिकवूया. आता हे सगळं ऐकून सारंग लगेच तयार होतो. आता इकडे सारंग, ऋषिकेश आणि जानकी या तिघांनी एकी केलेली असते आणि ऐश्वर्याच्या विरोधात लढण्याची तयारी केलेली असते. एक छानपैकी प्लॅन केलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या ही आता घरामध्ये येते. घरामध्ये येताच नाना विचारतात, ऐश्वर्या अगं सारंग कुठे आहे? तेवढ्यात सुमित्रासुद्धा येते. सुमित्रा म्हणते, सारंग कुठे आहे ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, मला काय माहिती. त्यावेळी नाना म्हणतात, अगं तुझा नवरा रात्रभर घरी नाही आहे आणि तुला माहिती नाही तुझा नवरा कुठे आहे? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, मला कसा माहिती असेल आणि तुम्ही सगळे माझ्याशी असं वागताय जसं काय सारंग पुन्हा या घरात येणारच नाही. ते ऐकून सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते, काय बोलतेस ऐश्वर्या, तुझं तुला कळतंय का? त्यावेळी ऐश्वर्या चिडून म्हणते, होय मी बरोबर बोलते, तुमच्या लक्षात येतंय का? अहो तो सारंग बैल आहे बैल, तो कुठे गेला आहे काय करतोय मला काही देणं घेणं नाही. त्यावेळी नाना बोलतात, ऐश्वर्या तोंड सांभाळून बोल, तू कुणासमोर काय बोलतेस याचं भान आहे का तुला? त्यावेळी ऐश्वर्या बोलते, होय मी बरोबर बोलते. अहो त्या सारंगजवळ मला लग्नच करायचं नव्हतं, पण आता तो माझ्या गळ्यात पडलाय आणि तुम्ही सारखं सारखं विचारताय तो कुठे गेला काय करतो, मला काय देणं घेणं आहे त्याच्याशी. ते ऐकल्यावर आता सुमित्राला सहन होत नाही. सुमित्रा जाऊन ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, थांब आता जानकी आणि ऋषिकेश येऊ दे, मग तुला आम्ही चांगलाच धडा शिकवतो. ते ऐकून ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.